नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, पवार साहेब, तसेच जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, मी रमेश महाराज वाघ आपणास विनंती करतो की 1 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतिशय मोठं असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या समोर फार मोठा गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे की आता आपण या संकटातून बाहेर कसं निघावं आणि या संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकार हे शेतकऱ्यांचं मायबाप आहे. या मायबाप शेतकऱ्यानं सरकारनं काय करावं याकरता शेतकरी आपल्याकडं, आपल्या आदेशाकडं आणि आपल्या मदतीच्या हाताकडं बघत आहे. म्हणून जालना जिल्ह्यातील प्रशासनाला सरकारनं आदेशित करावं व ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमुळं झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, स्पॉटवर जाऊन स्थळ पंचनामा करून झालेल्या नुकसानीच्या मोबदल्यामध्ये सरकारनं या शेतकऱ्याला मदत करणं ही तातडीची गरज आहे. शेतकरी हा अगोदरच संकटामध्ये आहे. अनेक शेतकऱ्यांना सावकाराकडून कर्ज घेऊन या ठिकाणी आपल्या शेतीतील मालाला खर्च केलेला आहे आणि या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या संकटावर मात कशी करावी हा मोठा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे. म्हणून तात्काळ पंचनामे करून विमा कंपनीला आदेशित करून अनेक प्रकारच्या अटी शिथिल करून ज्यांचं घर पडलं असेल, ज्यांच्या शेतातील माल वाहून गेला असेल, ज्यांच्या घरात पाणी घुसून घरातील सर्व जीवन जगण्याच्या वस्तू खराब झाल्या असतील, अशा शेतकऱ्यांना, अशा व्यापाऱ्यांना मदत करणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि ती मदत तात्काळ करावी अशी माझी आपणास विनंती आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा वाहून गेलेल्या आहेत. म्हणून महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, पंचायत समिती विभाग असेल, या सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांना आदेशित करून तात्काळ पंचनामे करून 8 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या हातात आपला मदतीचा हात कसा पोहोचेल याचा विचार करणं या सरकार मायबापाला फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी आपणास विनंती करतो की या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्याला सरकारने तात्काळ मदत करून शेतकरी राजाला आपल्या जीवनामध्ये आधार देण्याचं काम करावं, हीच माझी आपणास कळकळीची आग्रहाची नम्र विनंती.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.